सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांचे अद्भुत चमत्कार म्हणजेच मामांनी फेकलेल्या दोन खड्यांचा अद्भुत चमत्कार. 1953 साली एकदा शंकरराव पाटील हे कमतुरनूरचे भक्त जूनमध्ये गावनाळच्या शेतात पेरणीसाठी गेले. मामांची बकरी नेहमी मुक्काम करत असत. त्या शेतात एका मुलाला त्यांनी सूचना देऊन ठेवले की मामांची बकरी कदाचित आली तर आपल्याला निरोप दे. परंतु प्रत्यक्षात पाटलांच्या शेतात मोठी कोणी न दिसल्याने मामा बकऱ्यांसह पुढे गेले. ते नेरली या ठिकाणापर्यंत गेले. शेतात ठेवलेल्या मुलाकडून पाटलांना वार्ता समजली. पाटील पळतच निघाले. त्यांच्या पत्नीने त्यांना म्हटले, पुढे पाऊल टाकलेले मामा परत मागे येणार नाहीत, तरी त्यांना तुम्ही साष्टांग नमस्कार घालूनच विनवणी करा, पाय धरा, मामांना दर सालाप्रमाणे परत शेतातच मुक्कामाला आणा. अखेर पाटलांनी पळत जाऊन मामांना गाठले, नमस्कार केला, हात जोडून गप्पच उभे राहिले. मामा काहीही बोलले नाहीत. पाटलांना एक शब्दही उच्चारण्याचे धाडस होईना. पाटलांनी पुन्हा एकदा मामांना साष्टांग प्रणाम केला आणि गप्पच हात जोडून उभे राहिले. मामांसोबत वीराप्पा सावकार, सोलापुरी लक्ष्मण मोरे वगैरे मंडळी होती. मामांनी अखेर शंकरगौडा पाटलांचे अंतरंग जाणून परत फिरण्याचे ठरवले. पाटलांच्या शेताकडे बिराडे फिरवली. मामांचा मुक्काम शेतातील घरात झाला. त्या दिवशी अनोतात पाऊस पडला. ओढे नाले भरून वाहत होते. सतत पावसामुळे गावाकडे अन्न आणण्यासाठी पाटलांना जाता येत नव्हते. एवढ्या दोन दुरड्या पोळ्या, आमटी, दोन हंडे कण्या केल्याच होत्या. हे सर्व घेऊन गावाकडून माणसे आलेली, त्यामुळे सर्वांचे पोटभर जेवण झाले. अंधार, गारठा आणि सर्वजण दमलेले असे असल्याने बहुतेक माणसे गाढ झोपी गेली, घोरू लागली. रात्री मामा आणि पाटील कंदील लावून बोलत बसले होते. पाटलांसमोर मामांनी बसल्या ठिकाणीचे दोन लहान खडे हातात घेतले आणि बकरी निवांतपणे ज्या दिशेला रात्री बसून होती तिकडे फेकले. सकाळ झाली. पाटील आणि मामा उठले. ते फिरत बकरी बसलेल्या भागात चालले. तेथे एक विलक्षण दृश्य होते. चार बकरी बांधून ठेवलेली असून ती पळून येण्यासाठीची तयारी दिसली. बाजूलाच दोन दणकट अज्ञात माणसे बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. बकऱ्यांची चोरी करण्यासाठी मांगगारुडी जमातीचे ते दोन अटल चोर होते. त्यांनी चार बकरी धरली होती. तथापि सर्वज्ञ आणि समर्थ मामांनी त्यांना बेशुद्ध पाडले होते. सगळा प्रकार पाटलांना दाखवून मामा म्हणाले, पाटील, रात्रीच्या दोन खड्याचा प्रताप बघा. चोरांना शुद्धीवर आणून मामांनी ताकीद दिली, क्षमाही केली आणि चांगले वागण्याचा उपदेश करून जाऊ दिले. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवरती टच करून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाळूमामांच्या भक्तांना हा अद्भुत चमत्कार समजेल.